तेच तेच पोहे, उपमा, रवा हे खाऊन जर कंटाळा आला असेल तर पोहे आणि रव्यापासून असा भन्नाट असा नाश्ता बनवणार आहे मी. ते तुमच्या घरी ना एकदा बनवलं ना तर तुमचे मुलं बोलतील रोज रोज बनवा म्हणून. एक बाउल घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये मी एक वाटी रवा घेते. बारीक जाड रवा जसा असेल तसा घ्या तुमच्याकडे. आता मी त्याच वाटीने ना पाणी घेतलेलं आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ते थोडं थोडं पाणी टाकून मी तो रवा भिजवून घेते. जितकं पाणी त्याच्यामध्ये मुरेल तेवढं पाणी टाकून रवा भिजवून घ्यायचा. भिजवून झाल्यानंतर त्याला एक साईडला ठेवूया. आता मी परत एक दुसरं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी पोहे घेते. पोहेही आपण जसे खायसाठी पोहे भिजवतो ना, पोहे बनवण्यासाठी तशाच प्रकारे पोहे भिजवून घ्यायचेत आपल्याला. आता मी हे पाणी फेकून देते आणि हे बघा आपले पोहेही आपण भिजवलेले आहेत, तेही साईडला ठेवून घेऊया. आता ना आपण जो रवा भिजवला होता तो घेतला आहे मी, व्यवस्थित रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे, पातळ वगैरे काही झालं नाही. आता हा पोहे जे भिजवले होते ना ते पोहे त्या रव्यामध्ये आपण टाकूया. हे एक बटाटा उकडलेला घेतला आहे मी, तो खिसून टाकूया त्याच्यामध्ये. तुमच्याकडे जर उकडलेला बटाटा नसेल ना तर तुम्ही कच्चा बटाटाही खिसून टाकू शकता. बटाटा ना शक्यतो खिसूनच टाकायचा. मस्तपैकी बटाटा खिसून टाकलेला आहे. आता ना त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकते. ह्यात 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत बारीक चिरून घेतलेल्या. हे एक छोटी वाटी मटार आहे. भाज्या तुमच्या आवडीच्या प्रमाणे टाका तुम्ही. हे एक गाजर आहे मी खिसून ठेवलं होतं. अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ही अर्धा चम्मच. शेजवान चटणी आहे 2 चम्मच. ही लाल मिरची पावडर आहे अर्धा चम्मच. आमचूर पावडर आहे अर्धा चम्मच. मीठ आहे अर्धा चम्मच. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून व्यवस्थित ह्याला आता मिक्स करून घेऊया. एक मस्त गोळा तयार करून घेऊया. तुम्ही ना हा नाश्ता ना मुलांना टिफिनला द्या, नाश्त्याला द्या, मुलं आवडीने खातील. तुमच्याकडे जर उकडलेला बटाटा नसेल ना तर तुम्ही कच्चा बटाटाही खिसून टाकू शकता. चला आता आपण ह्याच्याने एक एक टिक्क्या बनवून घेऊया. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही आकार देऊ शकता. मी इथं टिक्कीचा आकार देत आहे गोल गोल. आणि याला ना काही आपल्याला जास्त डीप फ्राय करण्याची गरज नाही, आपण थोडंसं पॅनमध्ये तेल टाकूनही याला भाजू शकतो. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता. आता ना मी सगळ्या टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण जितकं मिश्रण घेतलं होतं ना त्याच्यामध्ये ना 10 ते 15 टिक्क्या बनतात. आता मी पॅनमध्ये थोडं तेल टाकलं होतं, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक एक टिक्क्या सोडून घेते. शॅलो फ्राय करायचं आहे आपल्याला. आता ह्या पॅनमध्ये ना जेवढ्या टिक्क्या बसतील तेवढ्या टिक्क्या मी टाकते एक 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 करून.
छान एक साईडला ना त्याचा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला फ्राय करायचा आहे. एक साईडने झाले का बघूया आपण. बघा, छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे एक साईडनी. मस्त सर्व पलटून घेऊया. दोन्ही साईडनी त्याला व्यवस्थित मस्त असा कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया. वाटाणे ना तुम्हाला असे आवडत नसतील ना तर थोडेसे मिक्सरमध्ये क्रश करूनही वाटाणे टाकू शकता. चला, दोन्ही साईडनी मस्त शेकून झालेली आपली टिक्की. बघा, दोन्ही साईडनी मस्त शेकलेले आहेत. एक एक प्लेटमध्ये आपण काढून घेऊया टिश्यू पेपरवरती, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल असेल ना ते ते टिश्यू पेपरला लागेल. मुलांना टोमॅटो सॉसबरोबर द्या खायला किंवा असंही द्या, खूप छान लागते ही रेसिपी. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. चला, मी तुम्हाला एक आहे ना टिक्की तोडून दाखवते. आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे, वरतून मस्त क्रिस्पी झालेला आहे ना, आतून एकदम सॉफ्ट आहे. टोमॅटो सॉसबरोबरही खूप छान लागते आणि असंही खा, खूप छान लागते ही. नेहमीचे ते पोहे आणि रवा खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी माझी नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या भन्नाट अशा रेसिपी संगती. तोपर्यंत बाय बाय.